छत्रपती संभाजीनगर शहरातील कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था संचलित आयुर्वेद रुग्णालयाच्या विस्तारित नवीन अत्याधुनिक पंचकर्म केंद्राचं पद्माकर मुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. हजारो वर्षांपासूनच्या शाश्वत, प्रभावी आणि उपयुक्त अशा आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तसेच आयुर्वेदाच्या वैज्ञानिक दृष्टीने सेवा, संशोधन आणि शिक्षण देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकार आणि आयुष मंत्रालय सातत्याने सकारात्मक कार्य आणि प्रयत्न करत आहेत. आयुर्वेदाच्या वैज्ञानिक दृष्टीने सेवा, संशोधन आणि शिक्षण देण्याच्या उद्देशाने पंचकर्म वैद्यकीय केंद्राच्या विस्तारामुळे अधिकाधिक रुग्णांना आरोग्य सेवेचा लाभ घेता येणार आहे. या नवीन संकुलात नवीन चेंबर्स बांधण्यात आलं असल्याची माहिती यावेळी पद्माकर मुळे यांनी दिली आहे. या नवीन पंचकर्म वैद्यकीय केंद्राच्या विस्तारामुळे पूर्वी दररोज अनेक रुग्णांना आरोग्य लाभ मिळत होते. आता दररोज सुमारे दोनशे पन्नास पेक्षा जास्त रुग्णांना या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. पंचकर्म ही एक शुद्धीकरण उपचार पद्धती आहे, जी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकून अनेक रोग पूर्णपणे नष्ट करते, असं देखील पद्माकर मुळे यांनी सांगितलं. संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी आजच्या व्यस्त जीवनात लोकांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. वातावरण इतके प्रदूषित झाले आहे की माणूस प्रत्येक श्वासासोबत एक प्रकारचे विष पित आहे. चरक संहितेत वेगवेगळ्या आजारांमुळे आहार नियोजन आणि सल्ला देण्यात आला. हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब, कॅन्सर, हाडांचे आजार, पक्षाघात या आजारांवर देखील आयुर्वेदाचा उपयोग होतो. अत्याधुनिक पंचकर्म नवीन केंद्र उभारणे ही एक काळाची गरज असल्याचं श्रीकांत देशमुख यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे मानव संसाधन अधिकारी अशोक आहेर, जनसंपर्क अधिकारी संजय पाटील, आयुर्वेद रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर नरेश निंबाळकर, विभाग प्रमुख, परिचारिका आणि रुग्णांची यावेळी उपस्थिती होती.